नमस्कार शिक्षक मित्रांनो, राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान जाहीर करण्यात आलेले आहे. एव्हाना याबाबत सर्वांना समजलेलेच आहे, पण हे अभियान नक्की आहे तरी काय, या अभियानाचा कालावधी काय आहे, सर्वांनी या अभियानात सहभागी होणे सक्तीचे आहे काय, या अभियानाचा आपल्या विद्यार्थ्यांच्या भल्यासाठी कसा उपयोग करता येईल, या अभियानाची ऑनलाईन नोंदणी कशी करायची, सर्वात महत्त्वाचे म्हणजे कोणकोणते निकष आहेत ते पूर्ण कसे करायचे आणि यशस्वीरित्या अभियान राबवता राबवताच बक्षीस मिळवण्यासाठी आपल्याला काय करावे लागणार आहे, कसा प्रयत्न करता येईल, याबाबत या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. अभियानाबाबतच्या चर्चेसाठी व अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सहभागी होऊ शकता. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम जाणून घेऊया या अभियानाबद्दल. शिक्षक मित्रांनो, सर्वात पहिला मुद्दा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाबद्दल जर लक्षात घ्यायचं म्हटलं तर राज्यातील सर्व माध्यमांच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांनी हे अभियान राबवावं असं शासनाचं आवाहन आहे. यामध्ये पुढचा प्रश्न निर्माण होतोय की हे अभियान कशासाठी किंवा ही स्पर्धा कशासाठी, तर सर्व शाळांमधील शिक्षक, पालक, विद्यार्थी व माजी विद्यार्थी यांच्या मनामध्ये शाळेप्रती उत्तरदायित्वाची भावना निर्माण व्हावी, स्पर्धा तयार व्हावी आणि त्यातून विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी आनंददायी व प्रेरणादायी वातावरण मिळावे, हा शुद्ध हेतू या अभियानाच्या पाठीमागे आहे. शिक्षक मित्रांनो, या उपक्रमाचा कालावधी हा एक जानेवारी दोन हजार चोवीस ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस असा एकूण पंचेचाळीस दिवसाचा असणार आहे. परंतु या कालावधीमध्येच तालुका, जिल्हा, राज्य स्तरावरील मूल्यमापन सुद्धा होणार आहे. तेव्हा शाळा स्तरावर पूर्ण माहिती भरण्यासाठी साधारणपणे एकतीस जानेवारी पर्यंतच मुदत असणार आहे. शिक्षक मित्रांनो, माझी शाळा सुंदर शाळा या अभियानाची नोंदणी आपल्याला शासनाच्या स्कूल पोर्टलवर करायची आहे. प्रत्यक्ष नोंदणी कशी करायची, कोणते उपक्रम घ्यायचे, कमी कालावधीत हे उपक्रम कसे पूर्ण करायचे, त्याचप्रमाणे या उपक्रमामध्ये आपल्याला कोणकोणत्या बाबी आवश्यक आहेत हे सर्व आपण जाणून घेऊया. जाऊया स्कूल पोर्टलवर. गुगलवर आपण स्कूल पोर्टल लॉग इन अशा प्रकारे सर्च करूया. या ठिकाणी आपण बघू शकतोय की स्कूल पोर्टल हे जी टॅब आहे ती या ठिकाणी आपल्याला दिसते. ठीक आहे, या ठिकाणी स्कूल पोर्टलवरती आपण आलेलो आहे. या ठिकाणी युजर I D आणि पासवर्ड, त्याचबरोबर कॅप्चा टाकून आपल्याला या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकताय की school education and sports department या ठिकाणी स्कूल पोर्टलवरती आपण आलेलो आहोत. या ठिकाणी उजव्या बाजूला जर बघितलं या ठिकाणी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अशा प्रकारची टॅब देण्यात आलेली आहे. शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपण क्लिक करूया. आता या ठिकाणी आपण बघू शकतोय की मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात सहभागी होण्यासाठी जो फॉर्म असतो तो आपल्या समोर ओपन झालेला दिसतोय आपल्याला. ओके, अशा प्रकारे फॉर्म आहे आणि शेवटी या ठिकाणी सेव्ह, फायनलाइज, बॅक अशा प्रकारचे तीन टॅब आहेत. आता या ठिकाणी पुढे जात असताना काही महत्त्वाच्या गोष्टी समजून घेऊया. शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला उपक्रम दिलेले आहेत वेगवेगळे आणि त्या उपक्रमांचे फोटो जे असतात त्याची पीडीएफ बनवायची आहे. ओके, तर ती जी पीडीएफ बनवताना त्या उपक्रमाच्या संदर्भातले फोटो त्या पीडीएफ मध्ये टाकायचे आणि पीडीएफ दोन एम बी पेक्षा जास्त व्हायला नको अशा प्रकारची अट या ठिकाणी आहे. ठीक आहे, पीडीएफ तयार झाली. त्याचबरोबर आपल्याला त्या उपक्रमाबद्दल या ठिकाणी बघा थोडक्यात वर्णन या ठिकाणी काय करावं लागतंय, जास्तीत जास्त एक हजार अक्षरामध्ये माहिती लिहायची, म्हणजे एक हजार पेक्षा जास्त अक्षरे नको. तर अशा प्रकारे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बघा, जवळजवळ पस्तीस ते चाळीस उपक्रम आहेत, ते सर्व एकाच दिवशी तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकत नाही पीडीएफ, किंवा सगळ्या उपक्रमाबद्दल जास्तीत जास्त एक हजार शब्दामध्ये माहिती तुम्ही लिहू शकत नाही. तर काय करावं लागेल की जो उपक्रम आपला अगोदरच तयार झालेला आहे तो उपक्रम आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो, त्याची माहिती लिहू शकतो आणि खाली जाऊन सेव्ह करून ठेवू शकतो. दुसऱ्या दिवशी आपण जे काही उपक्रम आपले तयार असतील त्याबद्दल अशीच प्रक्रिया राबवू शकतो. असं करता करता जेव्हा आपले सगळे उपक्रम होतील तेव्हा फायनलाइज करायचं आहे आणि मग तिथे ती प्रोसेस पूर्ण झालेली असणार आहे. आता आपण शिक्षक मित्रांनो या ठिकाणी या उपक्रमाबद्दल थोडंसं जाणून घेऊया. एकूण गुण शंभर आहेत मित्रांनो. किती गुण आहेत शिक्षक मित्रांनो? शंभर. आणि त्याच्यामध्ये थोडीशी विगतवारी आहे. दोन भाग आहेत, अ आणि ब. तर अ भागामध्ये विद्यार्थी केंद्रित उपक्रम जे आपण राबवतो त्याचा समावेश आहे आणि त्याला साठ गुण आहे. तर ब भागामध्ये या ठिकाणी आपण बघू शकतोय की शाळा व्यवस्थापनाकडून जे आयोजित उपक्रम असतील किंवा त्यातील विविध घटकांचा सहभाग, त्यासाठी वेगवेगळे जे उपक्रम असतात ते त्यामध्ये त्या त्यामध्ये सहभागी आहेत. आणि असे जे उपक्रम आहेत ते त्यांचा समावेश या ठिकाणी ब या विभागामध्ये करण्यात आलेला आहे आणि त्यासाठी चाळीस गुण आहे. अशा प्रकारे एकूण शंभर गुण आहे. शिक्षक मित्रांनो, हे सर्व जे उपक्रम आहे ती G P D F आहे ती तुम्हाला वाचायची असेल पी डी एफ स्वरूपात तर डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आपण ती पी डी एफ ठेवण्यात आलेली आहे. या संदर्भात एक व्हॉट्सॲप ग्रुप सुद्धा तयार करण्यात आलेला आहे, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन लिंकमध्ये आहे. शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी हे सर्व उपक्रम मी वाचून दाखवणार नाही आहे, ते तुम्ही त्या पी डी एफ मधून वाचू शकता. शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी हे जे सर्व उपक्रम आहेत ते आपल्याला शाळा स्तरावर राबवायचे आहेत. यातील काही उपक्रम आपण अगोदरच राबवलेले आहेत, ते पुन्हा राबवण्याची आवश्यकता नाही. जे राबवलेले नाहीत ते आपल्याला आत्ता या एकतीस तारखेच्या कालावधीमध्ये राबव राबवावे लागतील. त्यानंतर दोन तारखेपासून तालुका स्तर आणि जिल्हा स्तर, राज्य स्तराचं मूल्यांकन सुरू होणार आहे. तर अशा प्रकारे आपण एवढीच गोष्ट लक्षात ठेवूया की आपल्याला एकतीस तारखेपर्यंत या ठिकाणी पूर्ण नोंदणी करायची आहे. आता उपक्रम राबवत असताना कोणती काळजी घ्यायला पाहिजे, तर या ठिकाणी आपण बघू शकतो एक उदाहरण, विद्यार्थ्यांमार्फत वर्ग सजावट व शाळा सजावट, दोन गुण आहेत. ठीक आहे, तर आता या ठिकाणी या उपक्रमाबद्दल जर जाणून घ्यायचं म्हटलं तर विद्यार्थी आपले वर्ग सजावटीमध्ये सक्रिय सहभाग घेतात अशा प्रकारचा हा उपक्रम आहे. घेतातच आपले विद्यार्थी, पण त्या संदर्भातले त्यांचे फोटो, हार बनवताना म्हणा किंवा पताका लावताना म्हणा, अशा प्रकारचे फोटो आपल्याकडे हवेत. आणि हे राबवत असताना आपल्या शाळेतील सर्व विद्यार्थी त्याच्यामध्ये सहभागी आहेत की नाही हे सुद्धा आपल्याला बघावं लागणार आहे. कारण या ठिकाणी किती टक्के प्रमाणात विद्यार्थी त्यामध्ये सहभागी आहेत हा एक मुद्दा असणार आहे. की आपण लिहू शकतो की आमचे शाळेत त्रेचाळीस विद्यार्थी आहेत आणि त्रेचाळीस विद्यार्थी या वर्ग सजावटीमध्ये सहभाग घेत आहेत, सहभाग घेतला अशा प्रकारे आपल्याला त्या ठिकाणी लिहावं लागेल. कारण गुणांकन करताना किती टक्के विद्यार्थी, किती प्रमाणात ते विद्यार्थी त्यामध्ये सहभागी होते हे सुद्धा पाहिलं जाणार आहे. आता या ठिकाणी याचे हा उपक्रम जर समजा फोटो नसतील तर तशा प्रकारे परिस्थिती तयार करून आपल्याला फोटो जमा करावे लागतील. ओके, तसं आपल्याला वर्ग सजावट वगैरे करून घ्यावी लागेल आणि मग आपल्याकडे फोटो आल्यानंतर आपण पीडीएफ बनवणार आहोत आणि त्याबद्दल थोडक्यात माहिती लिहिणार आहोत. ठीक आहे, आता ह्या गोष्टी समजून घेतल्यानंतर आपल्या हे लक्षात आले असेल की यामधील सर्व उपक्रम वाचून जो उपक्रम आपल्या शाळेमध्ये झालेला नाही तो आपल्याला एकतीस तारखेच्या आत राबवावा लागणार आहे आणि त्या संदर्भाचे फोटो आपल्याकडे असायला हवेत हे आपण बघायला पाहिजे. आता या ठिकाणी मी उदाहरण देऊन दुसरं सांगतोय की या ठिकाणी बघा, शाळा व्यवस्थापनाकडून हा अपेक्षित आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे लहान वयातच होऊ लागलेला लठ्ठपणा, मधुमेह मधुमेह व डोळ्यांचे विकार यासारख्या आजारांची माहिती व त्यावरील प्रतिबंधात्मक उपाय यासाठी तज्ज्ञ व्यक्तींचे मार्गदर्शनपर व्याख्यान. आता शिक्षक मित्रांनो, इथे या ठिकाणी आपल्या लक्षात येत आहे की अशा प्रकारचं व्याख्यान बऱ्याच शाळेमध्ये आयोजित केलेलं नसेल, तर हे व्याख्यान आयोजित करण्यासाठी शिक्षक मित्रांनो आपल्याला प्रयत्न करावे लागतील. शाळा व्यवस्थापन समिती सुद्धा आपल्याला सोबत घ्यावी लागेल, त्यांना अशा प्रकारे समजून सांगावं लागेल आणि त्यांच्या मदतीने असं व्याख्यान आपल्याला शाळेत आयोजन करावे लागणार आहे. आता ही गोष्ट समजून घेतल्यानंतर प्रत्यक्ष एक उपक्रमाबद्दलची पीडीएफ कशी तयार करायची आणि माहिती कशी लिहायची हे आपण जाणून घेऊया, मग आपण या ठिकाणी थांबणार आहोत. आता या ठिकाणी बघा, मेरी माटी मेरा देश या उपक्रमातील विद्यार्थ्यांचा सहभाग असा उपक्रम आपण यापूर्वीच प्रत्येक शाळेने सादर केलेला आहे, आपल्या शाळेत साजरा केलेला आहे. तर त्याचे फोटो आपल्याकडे होते, तर त्याची पीडीएफ कशी बनवायची? ओके, तर ती पीडीएफ कशी बनवायची त्यासाठी आपल्याला कॉम्प्युटरवर किंवा मोबाईलवर वर्ड किंवा डॉक सारखे जे ॲप असतात त्या ठिकाणी जायचं आहे आणि ए फोर साईज सिलेक्ट करून पेजवर अशा चार ते पाच फोटो आपल्याला त्या ठिकाणी एकत्रित व्यवस्थित बसवायचे आहेत. या ठिकाणी बघा, वर शाळेचं नाव दिलंय, उपक्रमाचं नाव दिलंय आणि खाली फोटो वगैरे. ओके, ही झाली वर्ड किंवा डॉक मधली फाईल. आता ही काय करायची आपल्याला या ठिकाणी पीडीएफ स्वरूपात सेव्ह करायची आहे. ओके, तर आता मी या अगोदरच ही फाईल सेव्ह केलेली आहे पीडीएफ स्वरूपात, ती अशा प्रकारे दिसते, तुम्हाला दाखवतो. इथे आपण बघू इथे आपण बघू शकतोय की हे बघा पीडीएफ स्वरूपात ही फाईल कशी दिसते. आता आपण पुन्हा आपल्या वेबसाईटवर जाऊया. आता या ठिकाणी मी ती अपलोड केलेली आहे, पण चूज फाईल केलं तर आपण काय करतो, आपली जिथे ही फाईल असेल, इथे बघा माझी शाळा सुंदर शाळा, यामध्ये ही फाईल आहे पीडीएफ स्वरूपात, ती क्लिक कर, तिच्यावर क्लिक केलं की ती फाईल त्या ठिकाणी अपलोड होणार आहे. आणि त्या उपक्रमाबद्दलची माहिती बघा कशा प्रकारे आपण लिहू शकतो. ओके, या ठिकाणी आपण बघू शकतोय की ही माहिती कशी लिहिली आहे. मेरी माटी मेरा देश या अभियानांतर्गत जिल्हा परिषद शाळा मुसारणे येथे मातीपासून दिवा निर्मिती कार्यशाळा आयोजित करण्यात आली. शाळेतील विद्यार्थ्यांनी तसेच पालकांनी दिवा हातात घेऊन पंचप्रण शपथ घेतली. अशा प्रकारची माहिती या ठिकाणी या उपक्रमाबद्दल आपण लिहायची आहे आणि ही कॉपी करायची आहे.
ओके शिक्षक मित्रांनो, ही कॉपी केलेली माहिती आपल्याला या ठिकाणी थोडक्यात वर्णन ज्या ठिकाणी सांगितलेलं आहे त्या ठिकाणी पेस्ट करायची आहे. या ठिकाणी मी आता पेस्ट केलेली आहे. ओके, तर अशा प्रकारे आपण एखाद्या उपक्रमाची पीडीएफ अपलोड करू शकतोय आणि त्याबद्दल माहिती सुद्धा लिहू शकतो. असे सर एक माहिती भरली उपक्रमाची का खाली येऊन सेव्ह करायचं आहे. ओके, आणि सर्व उपक्रमांची माहिती भरून झाली की फायनलाइज करायचं आहे आणि मग आपला या स्पर्धेतील प्रवेश निश्चित झालेला असणार आहे. त्यानंतर मूल्यांकन वगैरे पुढे प्रशासकीय बाबी आहेत.